श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असे म्हणतात. दोडामार्गात तर श्रावणात अनेक प्रथा आहे. त्यातच दोडामार्गमधील पिंपळेश्वर देवस्थानासमोर व्यावसायिकांची वार्षिक सत्यनारायण महापूजा घालण्याची प्रथा या ठिकाणी आहे. शुक्रवारी दोडामार्ग शहरातील 6 आसनी, 3 आसनी तसेच मिनी टेम्पो चालक यांची सत्यनारायण महापूजा पार पडली. यात सर्व 6 आसनी, 3 आसनी तसेच मिनी टेम्पो वेगवेगळ्या प्रकारे सजवण्यात आले होते. सर्व व्यावसायिक या सत्यनारायण महापूजेत तन्मयतेने सहभागी झाले होते. संध्याकाळी 5 वाजता गोव्यातील प्रसिद्ध भजनी कलाकार कृष्णाचारी यांचा बहारदार भजनाचा कार्यक्रम सादर झाला. यावेळी शेकडोच्या संख्येने श्रोते उपस्थित होते.
विठ्ठल विठ्ठल
तर दोडामार्ग शहरात प्रथमच संयुक्त दशावताराचा नृत्यात रंगला राजा अर्थात सदोबा पाटील हा नाट्यप्रयोग पार पडला. DSN न्यूजसाठी सुमित दळवी, दोडामार्ग.